Good morning. तर आमची दिवसाची सकाळ बघा अशी झाली. दाबावं लागतं.
थोडं दूध निघेल.
हाय हाय.
इकडे आलं की घाबरत ते. इथं पाय ठेवायचं असं, पाय तिच्या पायात इथं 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 इथं
पायात पायात तसं तर कधी उडवल.
हे पकड, मी काढतो.
ठेवायचं
वर पाय करा तुम्ही ते तिचा.
रिटर्न पकड. पाहिजे रिटर्न पकडतो.
काढा की.
तुमच्याकडून होणार नाही.
इकडं एवढं संपली कधी सारी
लाल
झालं नाही दूध काढणं. बघा त्याने काढलं लगेच. ज्याला येतं ते पण स्वतः बाई. हा ना, एक धर.
आहे. आजचा दिवस आमचा इथे आम्ही रानामध्ये मस्त मसाले भाताचा प्लॅन आहे आणि इथे चूल लावायची चालू आहे. आणि इथे बघा मस्त आंब्याची झाड आहेत, त्याच्या खाली आम्ही इथे बसणार आहेत आता. हे बघा सगळं सेटअप रेडी आहे.
पटकन, जाऊन ये.
काय करायला एकदा सांग आता.
हे बघ, उलटान भेळ चुरमुरे बस.
गाडी जोक बांधायचं, लावली खेळ.
गरज नाही वाटत आहे. आता किती वेळ थांबणार आपण?
एक तास झाला.
किती वेळ म्हणजे सहापर्यंत यायचं आपण. स्ट्रोलर आहे ना आपल्याकडे.
लय काम करतो बाबा.
जरा जवळ
हाय कर, हाय कर, हाय कर ना इकडे, सगळे बघणार तुला.
हे घे. हे साईड इकडे चल, जवळ करावं लागेल.
आणि बेबी बघा कशी खेळती मामीच्या.
ऐका ना, अरे ओला लय खाली तू इथं टाकायला काय होतं त्याला?
असू देत ना, काय होतं त्याला? काय नाही होत, काय नाही, माती अक्षर राहू देत, असू देत ना, एवढं काय नाही.
काही नाही होत एवढी माती तयारी चालली छान छान.
हे कसं हलवायचं?
रिटर्न पण खाली खेळायचं.
हे कसं ना? नाही, आमचं उलटण बघा, आंब्याच्या झाडाची काठी.
आयुर्वेदिक आयुर्वेदिक.
हे आपलं जाळ नाही जळला पाहिजे ना.
काय?
हे
झाला आपला मसाले भात. आणि भेळ करायची काय? हो कांदा इथे आहे. आणि इकडे आमचं मस्त जेवण चालू आहे दुपारचं.
अरे खाऊ दे ना, तोंडातला घास सुद्धा माघारी पडती.
<laughs>
अयो, तो जाळ तिकडं गेला ना.
आणि आमची
साक्षी हराव होतोय का बघ.
झालं असेल, उकळी आलती का? हळू
मला कैरी खावायची. आ? हे बोल नको म्हणती.
खा चपाती, खा चपाती, खा चपाती, खा चपाती खा.
क्लॅप क्लॅप कर, क्लॅप Clap clap. तिला समजतं व्हिडिओ काढतो लय शायनिंग.
नको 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 हा, मग नाही ती रिॲक्शन देत. खूप खूप वाट बघून इकडे मसाले भात रेडी झाला
चपला चपला काढतो. चला
चपला काढ, थांब ना ताई.
आमचा. कसा झाला माहिती नाही.
या पुढं.
चला ताटले घ्या की कानी, चला चला प्लेट या ना प्लेट.
ए लाईन मध्ये नाही तुम्ही डॉक्टर, चला लाईन लावा.
पहिले मी आलतो.
लाईन मध्ये या.
चल रे तू पण छोटू, जा लाईन मध्ये या सगळ्यांनी
ए, मी लाईन मध्ये
हा द्या चला.
एकेकाने घ्या, थोडं थोडं द्यावं, पुरला पाहिजे.
ओ थोडं द्या सर, सर थोडं अजून.
रिटर्न बाबू मम्मा जा, आपली प्लेट घेऊन जा, आईची प्लेट घेऊन जा, जा आईसाठी आण.
काकी कुरकुराचं घे. ते ते साईडचे ते ते
हम्म
बाबांनी घेतलं बाबा त्यांचं, त्यांची झाली सोय.
तो आवरा बाबा.
<laughs> अयो कुरकुरे मला झालं बाईचं समाधान.
मला भेटलं हे महत्वाचं.
ए तुझं दी.
धर अयो घ्या, थोडंच द्या मला,
अयो, पहिलाच मोठा केलं.
हे तिला भात लय आवडला.
तिखट असेल.
अक्षय तुम्हाला
नाही थांबू.
बस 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 बस, शरद खूप दिलंय.
तिथं ना मला
अयो एवढा नाही खाणार मी.
राहू दे.
या पोरीला
जाऊ दे, डबं वरून नी तुझ्या पोरांना घरी.
विवेक आल्यावर कंपनी देशील का?
हम्म. मीठ कुठे आहे?
विवेक आल्यावर कंपनी देशील का? काहीच नाही. अयो असं नका बोलू, मी लय टाकलेलं.
मी लय टाकलं.
मीठ आहे
त्याचा शाळेतला दाखला काढून द्या रे. कस काय तू नाव ठेवले
हा.
काय?
आम्हाला?
सगळ्यात आलेले उशिरा कार्यकर्ते, सगळ्यांनी वाट बघितली यांच्यासाठी, फक्त नाटक केली वाट बघायची आणि सगळ्यांची पोट भरून आली.
काय मज्जा, काय मज्जा.
आणि बिचारा खाऊन आला, खातोय
मला चपाती नको.
खायला दिलं ह्यांना, खाऊन नाही दिलं कोणाला.
खाऊन आला, खातोय.
एवढी चपाती खाल्ली मग बेसन.
तेवढीच. होय.
सगळे बिझी. आणि इथे बघा बेबूला असा छान झोका बांधलाय, झोळी
तीन वाजल्या.
मग एक काम कर, त्यांना म्हणा मदत चालवून घ्या काहीतरी.
छान झोपतीये ती छान गार हवेमध्ये झालंय. आणि इथे झोपायचा कार्यक्रम सुरू झालाय.
बाबा मी
मला पण झोप आली.
डान्स करायचा आहे की नाही आपल्याला?
आधी झोप काढू मग डान्स करू.
तुम्ही करा. विवेक दादा लय
गाडीच्या आवाजावरती मावतो नको.
काय खायचं का तुला?
मावतो नको.
खायचं?
हा.
इथं गारेगारवाले आलेले, ते सगळे गारेगार खाणार आहे.
दे नाव नाव.
हे माऊ तू नाही, सर्दी झाली बाळा तुला.
आई लय मस्त. एक दिवस
एक एक दोघात एक खाऊ ना.
मी तर नाहीच खाणार.
आता असा व्हिडिओ घेणार का सध्या मध्ये?
नऊ नको मग, अं, किती सात सांग. ही नाही म्हणलं.
तू नको खाऊ. हा व्हिडिओ
आभाळ मी आपल्याबद्दल काय बोलू?
काय बोलतोस तू सांग.
तू एकदा कोण लागतं एवढं सांग.
तू इथं बस आणि तुझं नाव सांग आणि तुला काय
तुझा व्हिडिओ टाकायचा आहे आपल्याला.
कोणती हो ग?
फक्त फुल भरून द्या मामा.
हा.
तुला काय आवडतं ते.
सांग. काय सांगतो बोल, नाव काय तुझं सांग सगळ्यांना.
आईस्क्रीम लय भारी. एक दोन तीन चार पाच सात.
विशाल, एक फक्त विशाल, पूर्ण पूर्ण नाव सांग. पण तुला काय आवडतं?
सातशे एक सात.
हा, खायला काय आवडतं तुला?
पिठलं भाकरी म्हणा.
मग पिझ्झा, बर्गर, सँडविच,
तसलं काय नसतं. मसाला मला आवडतो शाळेतला म्हणून.
मसाले भात. मग आता काय खाल्लं तू? आवडलं का मग आता केलेलं? मग अजून काय खाल्लं आता?
भेळ.
अजून भेर भेर <laughs> पुढं
भेळ. हा तुझं गरज नाही. तू एक दादाचा कोण लागतो ते सांग.
आणि तुम्हाला पहि- तुम्हाला केव्हा बघितलेलं?
मित्र की काय? पुण्याला आलतो तेव्हा बघितलेलं.
आलत. हा
काय गेलता पुण्याला?
हा डाळिंबाच्या वेळेस आलेले. आणि युट्यूबला बघितलं का तुम्हाला? माझे व्हिडिओ बघितले, कसे वाटले?
चांगले चांगले.
आता सगळे येणार आहे.
लय भारी लय भारी स्माइल आला.
तू तू लाईक करतोस का माझी व्हिडिओ?
लाईक करून सबस्क्राईब
ताई घेणार आहो एक.
वा, इकडे बघू, आईस्क्रीम आलं.
ताई एक घ्या ना तुला, असं का करती?
हा नाही यार, अरे मला सर्दी पण आहे, माझी चूक आहे.
अहो खाली नाही ना भरलं.
अ, संकेतला घ्या ना. व्हिडिओ बघतो तू कशावरती बघतो?
हा हस्ता.
इन्स्टा, हॅस्टा नाही, इन्स्टा,
हा हा हा
अरे
इंस्टाग्राम हस्टा.
कसला असतं बघ म्हण ना.
आणि माझं नाव काय मग बघतो तर
नाव आहे
बोल.
कोथंबीरवाली मावशी.
नाही
गप ना, गप्प ना झाली. सांग ना काय,
नाव नाव येतोय पण मोठ्या माणसाचं नाव कसं घ्यावं सांग ना.
सांग ना.
सांग ना, व्हिडिओ बनवायचा
व्हिडिओ चालू आहे.
प्राजक्ता.
प्राजक्ता. ये येत होतं त्याला, प बोललं, प बोललं होतं पण त्याला शब्द फुटेना.
हा बर.
आणि युट्यूबला बघितलं
काय नाव आहे? काय सांग मला तुम्ही गाडी करा द्या आम्हाला म्हणून.
नाही नाही, पण आईस्क्रीम आहे. हा?
अजून एक मेंबर आलेला आहे, पुण्यातलाच आहे ते, दिसेल चेहरा.
ती कवा कवा दिसत मला पुण्यातलं.
हम्म
हा
ते काय खालून वाकून बघताय.
मला बराच वेळ झाला.
याय ना लागले यायला
या शेठ
ये बाळ झोपलं.
पुण्यातले मेंबर.
पुण्यातले नाही ते मेंबर इकडचेच आहेत. तिकडं पुण्यात आले होते ते, परत इकडे आले.
पुण्यात आणले त्यांना.
काय गावड्यांचे आणि माळशिकारांचे
गावडे प्लस माळशिकारी खाली
काय म्हणते जागीरदार आले.
प्लॅन चालू आहे संध्याकाळच्या यात्रेचा.
गावडे प्लस माळशिकारी प्लस खोमणे.
दिसून येईल आज काय काय.
हा ते खोमणे पण आहे तिथं.
हा हम्म बस गावाला आलो तर
नाही नाही आपण चटई घेऊन तू माग माझ्या तोंडात तिकडं दिसणार. त्याकडे की त्याच्याकडे फोकस कर, त्याच्याकडे फोकस कर त्याच्याकडे.
काय ते हे कुठे ठेवलं तू? खालून तो घेऊ.
संध्याकाळी काय?
तिथंच का?
संध्याकाळी यात्रा आहे
हम्म
पाया पडायला जायचे
आणि गॅदरिंग आहे.
कोणत्या देवाच्या?
शेख महमूद बाबा.
आणि आणि गॅदरिंग पण आहे, विसरले का?
आणि काय गॅदरिंग आहे, गॅदरिंग आहे, गॅदरिंग.
आपण त्यांना फुगे वगैरे
ए आईस्क्रीम
आईस्क्रीम. <laughs>
तिला खालून लावतो वाटतं आईस्क्रीम. मग हे धर ना पंत्रा. लय जोरात नको वळू जाईल टाळू.
नाही टाकत. आपला विषय आपला विषय मराठी.
आता चाललो आहे आता आम्ही मंदिरात दर्शनाला.
एक गाडी पंक्चर झाली.
आणि हे बघा असं आमची तयारी चालू आहे, सगळे रेडी झाले तर वाट बघतात ते.
तिला रांगायला पाठवा ना खाली, द्या ना इथं रांगू द्या ना तिथं.
आणि इकडे बेबूची बघा मज्जा.
गिडिंग डिंग गिडिंग डिंग गिडिंग.
अरे वा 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 वा,
जा जा तिकडं.
तिला तर मज्जाच आहे बाबा रांगायला आता मस्त.
ये ये
ए डबू.
बोलव ना, सगळे मांड्या घालून बसणार आहेत आता.
ये ये ये
सो अशा प्रकारे आमची इव्हनिंग जाणार आहे.
चपला बोलून टाक ना बाबा. ये ते डोळ्याला
दुपार तर तुम्ही बघितलीच, आता मी शेअर केलंच तुमच्यासोबत. आता इकडे मंदिराची तयारी
चपला घेऊ ना तुम्हाला आम्ही घ्यायच्या.
बसा.
आणि संध्याकाळ बघा अशी मस्त आहे.
देवाला चाललोय रे आम्ही आज पाया पडायला.
इकडे बघा आमची टमटम.
हा, पुढे घ्या त्याला थोडं.
पुढं मस्त आहे आणि माग बघा.
राहून दे.
तुम्हाला आता कळलं होय काय राव असतं.
नको कोण म्हणलं?
त्या बाबतीत होय. राहून दे ना तसंच.
लय कोपऱ्यात सरक तू. नाही, काकीला ना आत्याला.
तिला बरं आहे उलट मांडी घालून बसली निवांत.
दादा हाका मार त्यांना, त्याशिवाय नाही येणार.
आणि मम्मी ते कुठे बसणार?
किती लोक आहेत? दहा लोक आहेत.
हे आडवा का उभा घ्यायचं? मुंगी आले पाहिजे.
अशा प्रकारे आम्ही असं कॉमेडी बसून आलो होतो. क्रेटाचा प्रॉपर उपयोग केला होता. खूप जण बसले होते, जवळजवळ दहा. त्यानंतर इकडे आम्ही देवदर्शन केलं आणि संध्याकाळी स्कूलचं गॅदरिंग होतं ते बघितलं आणि अशा प्रकारे आम्ही असा दिवस घालवला.